आणि बाबाला एकट्याने प्रणाम करू. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ टीमकी टिमकीच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे गट नंबर तीनच्या आदेशाप्रमाणे या कळमना शाखेच्या सर्व सेवकाच्या सहकार्याने आजची ही पंधरवाडी charcha baithak काय म्हणते रमेशजी बोंद रमेशजी मानकर मानकर आहे ना रमेशजी मानकर यांच्या निवासस्थानी सुरुवात आहे. आजच्या या बैठकीमध्ये स्वयंसृष्टीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच आपले सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच आपली सर्वांची वाराणसी आई उपस्थित आहे, सुद्धा माझा प्रणाम. आजच्या बैठकीच्या अध्यक्षपदाला माझा नमस्कार. आजचे कार्यकर्ता जी बसलेले ज्येष्ठ सेवक सेविका मलबाळ उपस्थित आहेत, सर्वांना माझा नमस्कार. पाहता सेवकांनी फार आनंदानं margdarshan केले. कोणी विनंती केली, कोणी प्रार्थना केली. विनंती बी केली तर margdarshan होते, पण त्या विनंतीचा अर्थ कळला पाहिजे. संध्याकाळची प्रार्थना जरी केली तर त्या प्रार्थनामध्ये बी एक margdarshan असते, परंतु त्यांचा अर्थ कळला पाहिजे. कळणार नाही तोपर्यंत आपल्याला समोरचे चालनासुद्धा येणार नाही. कारण आज या चार भावाचा परिवार आहे, तसा आम्ही पण चार भावाचे परिवारच आहोत, आम्ही बी चारच भाऊ होतो. जसे आज हे चार भाऊ आहे एकंदर आहेत आणि असंच प परमेश्वरापाशी अर्जी करतो का यांनी एकंदरीनं राहायला पाहिजे, कारण एकंदरीचा खूप मोठा महत्त्व आहे. मी सांगायला बसीन तर भरपूर काही आहे माझ्या जीवनामध्ये. आमच्या वडिलांना आम्हाला बारा एकर जमीन दिली होती, पण अशी जमीन होती का खड्डी बड्डी होती. आमच्या त्या बैलाले चारा नव्हता होत तर पोटाले अन्न कुठून होणार आहे, समजलं का? त्या अनेक आतल्या गोष्टी आहेत. परंतु त्या एक दिवस त्या परमेश्वराचा होता, चार भाऊ एकंदर होतो. तर पहा, चार भावाचं जसं असते एक साथ, तर आपण कोणती बी वस्तू घेऊ शकतो, कोणती पण करू शकतो. नाही तर कहावत असते, एक तीर रगडून पहा आणि त्याचं तेल किती निघते त्याला काढून पहा, आहे का नाही? जसे चार भावाचा संघ असला तर महान त्यागी बाबा जुमदेवजीनं आपल्याला त्याची एक प्रकारचं आपल्याला एक वर्णा दिलेली आहे का ह्या सेवकाची एकता हे संघ पाहिजे. आज आपला परिवारसुद्धा वेळेवर येतं धावून येणार नाही, पण सेवकाला कधी अचानक काही जरी घडलं तर ते पुरे सेवक आपल्याला एकामेकासाठी धावून येतात. एवढी मोठी बाबाची कृपा आहे. तसंच म्हणून आता सर्व सेवकांनी margdarshan केले. आता एक तुम्हाला काही मी अनुभव बी सांगू शकतो का जे माझ्या जीवनात तर भरपूर काही आहे, परंतु महान त्यागी बाबा जुमदेवजीने खूप महान कष्ट केले.
आणि आपल्याला सुख मिळवून दिले. एवढे सुखामध्ये आहो का विचारायचं काही कामच नाही. भरपूर सुख आहे आपल्या जीवनामध्ये. एक तुम्हाला एक अनुभव सांगतो, सकाळच्या वेळेची गोष्ट सांगतो मी तुम्हाला. म्हणजे अनुभव नाही, करून पहा तुम्ही, अनुभवचं नाही ते. आपल्याला एक भक्ती करावं लागेल. भक्ती कशी, आमच्या आमच्या ओमशाहीनगरले फक्त एकाच घरी तो दिवा लागते तिरपीच्या अगोदर, म्हणजे असं वाटते का सोनवानीच्या घरी तो दिवा लागत असते. तर पहा, त्या भक्तीमध्ये बहुत काही शक्ती आहे. तर हर सेवकाने असं आपल्या मनावर ठहरायला पाहिजे. त्या घरची एक कुटुंबातली एक बाई असे, कदाचित एखादा मुलगा असे, किंवा तो मेन जो मेन सेवक असते मार्गाचा मोठा, म्हणजे त्यांचे वडील वगैरे जे बी काय, तर त्यांनी सुद्धा असं मनावर पक्क ठरवायला पाहिजे का आपण सहा वाजेपर्यंत आपला तेलाचा दिवा लागलाच पाहिजे. एका सेवकाने माझ्यावर प्रश्न टाकला होता, पण मी त्याच्यामध्ये कमी भरलो. पहा, पण भगवंताची कृपा मोठ भा हे असते. एका सेवकाने म्हटलं, आता मी तुम्हाला खुलावून सांगितलं, त्यांनी डायरेक्ट म्हटलं मला का म्हणे अंधारात दिवा कोणता लागते आणि उजिळात कोणता लागते. आता सांगा याच्यावर का का आपण बोलू, का विचाराची गोष्ट होय का नाही आपल्याला? तरी कोण आनंदराव होता कोण होता मला माहीत नाही, कोणतरी एखाद्यानं तरी तो त्याच्यातला काही थोडंसं निरीक्षण केलंच वाटतं. त्यांनी असं समजावून सांगितलं का अंधारात दिवा तेलाचा लागते, उजिळामध्ये तुपाचा लागते. तर त्यांची गोष्ट अगदी बरोबर आहे. माझ्याच बरोबरचे सेवक आहे त्र्याण्णव मधले. तर पहा, त्यांनी त्यांची एक तर गोष्ट खरीच आहे. आम्ही त्यांच्या पुष्कळ काही margdarshan घेतलं, ते घुमत राहते वयाच्या अनुसार, आपण तेवढं घुमलो नाही. तर पहा, त्या अंधारातल्या दिव्यामध्ये फरक कसा पडतो तुम्हाला सांगतो. जेवढी तुम्ही भक्ती करा त्या भक्तीमध्ये तुम्हाला शक्ती मिळणार आहे. आणि अगर तुम्हाला अनुभव घ्यायचा असेल तर घेऊ शकता. मी घेतला आहे आणि घेऊ घेतो बाई. आज तुम्हाला का घ्यायचं आहे, का मिळवायचं आहे आणि कोणतं तुम्हाला त्याच्यात तुम्हाला फरक पडते याच्यावर तुम्ही निरीक्षण करजा. मात्र करू पहा, भक्तीमध्ये एवढी शक्ती आहे का विचारू नका. बाबांनी इतकी भक्ती केली, भरपूर भक्ती केली, आपण तर करू शकत नाही. बेचाळीस दिवस, बेचाळीस दिवस महत्व समजता का आपल्याला? बाबांनी ते उजवणी दिली आहे साधना साधवण्याची, बाबाने मंदिरामध्ये केलेली आहे. का दिसत नव्हतं बाबाला तिथं? मंदिर सुद्धा हालत होते, मोठे मोठे साहे दिसत होते, पण बाबा घाबरवले नाही. बाबानं असं निश्चय केलं होतं की मरे याची भगवत नाम पर. अरे तुला मारायचं असेल तर मार, ना ठेवायचं असेल तर ठेव, नाही तर मी भक्ती केल्याशिवाय राहणार नाही म्हणजे नाही. बाबानं मंदिरामध्ये भक्ती केलेली आहे. तेव्हा ते हनुमंत प्रसन्न झाले बाबाला. आणि बाबाला ते त्याच्या बाद जे बी काही सांगत होते त्या बाबांनी येऊन त्या पर बाबाला सांगितले. काही त्या अडचणीमध्ये खूप काही दुःख आले त्या बेचाळीसच्या त्या बाबाच्या साधनामध्ये, त्या मंदिरच्या मंदिरामध्ये खूप काही साधना आल्या, म्हणजे अशा अडचणी आल्या. त्या अडचणीसुद्धा बाबांनी त्या भगवंताला सांगू सांगू त्या पार केल्या, पार पडल्या. लगेच आहे टाईम कायम काही राहिलेलं नाही आहे, भरपूर काही अडचणी आलेल्या आहे बाबाला. तर म्हणून आपण सेवक आहो. आज मी ह्या एरियामध्ये आज बैठक आली तर मला असं वाटते का ह्याच एरियातले सेवक जास्त आहे का? ठाकरे भाऊ बरोबर आहे का नाही? हां, आणि कदाचित वैद्यभाऊच्या वैद्य इवायच्या घराकडे गेली तिकडे तर त्या एरियातले सेवक दिसतात मला, या एरियातले पुरे गायब. ठाकरे भाऊच्या घराकडे जरी गेली बैठक तर त्या एरियातले सेवक येतात, तिकडले काही काही सेवक गायब राहतात, पण आता भरपूर काही सेवक येतात तिकडले, मी पाहून राहिलो. हो, पण काही काही एक दोन दोन चार काही सेवक आहेत ते अजिबातच गायब राहते पुरे. चला ठीक आहे, जे बी काही त्याच्या मनाने पटते, आपण तर म्हणणं सोडून दिलं म्हणा. अजिबात तुम्हाला याचं असं त्याचं ते बैठकीत येण्याचं काय आणि त्याच्यात फायदा कोणता भेटते हे तुम्हाला माहीत आहे. एक वेळा मी तुम्हाला पण सांगितलं होतं का माफी कशी मागायची, तर तुम्हाला एवढं तर माहीतच आहे, सांगितलं होतं ना. तर सर्वालाच काही उभा होण्याचा काही चान्स नाही भेटत. सेवक बाबाचे आपण ह्या कळमना शाखेमध्ये भरपूर आहोत. आणि हे बैठक अशी आहे का कळमना शाखा, कळमना शाखा आहे, त्या शाखेमध्ये असं नाही आहे कोणी बी सेव सेवक येऊ शकते, तो मंडळचा असे, टिमकीचा असे का कोचचा असे, फक्त सेवक बाबाचा आहे हे आपल्या मनात विचार केले पाहिजे. कोणीच नाही सेवक, त्याला उतरून बोलायचं नाही कधीच नाही, त्याचं मन दुखलं नाही पाहिजे, असे त्यांच्याशी आपले संस्कार ठेवायचे आपल्याला. हे संस्कार जरी आपल्या जीवनामध्ये ठेवले तर खरंच भगवंत आपल्याला कधी जीवनामध्ये मागे येणार नाही. स्वतःची सोडवणूक कशी करायची आहे आणि स्वतः कसं आपल्याला आपले सोडवणूक केली पाहिजे हे सुद्धा शिकायचं आहे आपल्याला समोर. नाही तर मग आपण जातोच. आमच्या कार्यकर्त्यांनी म्हटलं होतं आम्हाला का बेचाळीसचं हवन झालं, आता मी फक्त नवव्या हवनापर्यंत येईल. पहा ते पहिले जे शब्द त्याचे निघत होते म्हणून आम्ही त्या शब्दावर उभे आहोत, म्हणून आम्ही बेनफिकर आहोत ना. आता का म्हणते ते शब्द देत नाही कधी कोणाला, तो म्हणते एक दिवस माझ्याकडे याच लागल. आता हे सांगा काहून जाऊन, पण त्यांनी पहिला शब्द कसे दिले आम्हाला याचे माहीत आहे का तुम्हाला पण दिले असं पुराणे सेवक आहे द्यायला. का म्हणत होते नऊ हवना झाले का आता तुम्ही झाले पक्के. हा पक्के तर झालं नाही, लेकिन कच्चे जाऊ, अजून एक कच्चे जाऊ बरं, पक्के झाले नाही, पक्के फक्त ह्या मार्गाचे फक्त एकच सेवक झाले. आता कोण सेवक आहे ते?
बाबा आपण फक्त कच्चे जाओ, पक्के नाही झालो अजून. तुम्ही म्हणाल का आम्ही पक्के आहो, पक्के पक्के सेवक आहोत नाही, पक्के राहिलो तो असे चाललो असतो का? नेमानं वागलो नसतो का? सकाळची विनंतीचे अर्थ काय ते कडले नसते का? कडले असते ना सर्वेले, म्हणून आपण पक्के झालो नाही. आता या परिवारातल्या सेवकांना बी सुद्धा अजून सांगतो का बाबा रे, तुम्हाला बैठकीमध्ये येणं आहे, जसा वेळ भेटला असं नाही म्हणत का बाबा तुम्हाला आपली रोजी रोटी सोडून द्या आणि ह्या बैठकीत या, असं कधी म्हणणार नाही. प्रपंच साधून परमात्माचे कार्य करायचे आहे, पण जेवढा तुम्हाला वेळ भेटते, आता म्हणाल का माझ्या घरी बैठक झाली आता मी काय लई येऊ, मग पुन्हा पुन्हा या राऊंडला दुसऱ्या राऊंडला बैठक नाही भेटणार. माय हर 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 सेवकाकडे नजर राहते. आता तुम्हाला सांगून राहिलो, उद्या म्हणाल नाही तर मलाच हो काशी ठाकरे भाऊ बरोबर आहे का नाही? दुसऱ्या राऊंडला भेटणार नाही. मात्र येथून बैठकीत येण्याची सुरुवात झाली आहे तुमची. यांच्या घरी बैठक, ठाकरे हे आपले ठाकरे भाऊ किशोरजी यांच्या घरी बैठक, ह्या कधी बैठकीत येत नव्हता इकडं, पण एक दिवस जाणूनच बैठक गेली, तिकडं गेली मी जाणूनच दिली त्याच्या घरी बैठक, तो तिजारेजी तो बी आता येत नाही. जाऊ दे, ठकला असं बिचारा वयाच्या मानानं होऊ शकतो. चला असू द्या, जे बी काही आहे भगवंताच्या कृपेनं काजी ते कुठंतरी घुमायला गेले वाटते. तर पहा आता टाइम झाला, काही कोणाला <clears throat> बोलण्याचा कधी वेळ कधी तुम्हाला भेटला नसन तर मला माफ करजा. तुम्हाला सांगतो मी कोणाची आत्मा दुखवत पण नाही म्हणा, margdarshan करण्यामध्ये बी आत्मा दुखवत नाही, हे माझे नियमच आहेत. मी कधी कोणाला ठेस लागून बोलत सुद्धा नाही, कोणी मला बोलले तरी चालते, मला काही त्याचा फरक होणार नाही. मग माझ्या कार्यकर्त्याचे शब्द मोठे भारी आहेत, तुम्हाला सांगतो. करो करणी उतरो पार बाप बेटे का क्या विचार. का ठाकरे बाबा बरोबर आहे का नाही? करो करणी उतरो पार बाप बेटे का क्या विचार, अरे जो करन तो भरन, खाईन तो इटारन, पेरन तो सौंगन, सत्य का है बोलबाला, झूठे का है मुकाला. तर पहा हे असे माझ्या कार्यकर्त्याचे असे वाक्य आहेत, त्याच्यात काही दोन तीन वाक्य जास्तच आहेत माझेवाले, पण तुम्हाला सांगून राहिलो. तर म्हणून का म्हणतो, जैसी करणी वैसी बरणी. जो ह्या मार्गामध्ये चांगलं करत तर चांगले फल पाहिजे. गरीबदासचे भजन बी आहे बरं, जैसी करणी वैसी आज तू आया कल जाएगा, दो दिन का मेहमान म्हणते, असं आहे ते भजन आहे ते. मला काही थोडंसं येते पण कधी येत नाही, बोललं आहे सर्व. तर म्हणून म्हणतो बाबाच्या कृपेनं टाइम झाला, एक दोन मिनटं जास्त झाले असेल तर भगवान बाबा हनुमानजी मला क्षमा करतील. तर पहा आजची बैठक पूर्णपणे समाप्त झाली. कोणाला margdarshan करण्यात कधी मिळालं नसन तर याची मी सर्वां सर्व माफी मागतो आणि आजची बैठक समाप्त झाली असं जाहीर करतो. घर मालक जातीन, जोत लावतीन आणि ते सकाळ संध्याकाळची आपण प्रार्थना म्हणू.
तर सर्वांना सेव सेवकांना एक विनंती करतो का हर शब्दाकडे लक्ष द्यायचं आहे ना, बैठकीत येण्याचा थोडासा टायमाचा बंधन करायचा आहे का किशोर भाऊ ना तू मनेच म्हणणं म्हणजे थोडासा लवकर येत जाल भाऊ, काहून असं करते
इधर थोड़ा सा खड़ा हो गया, चल मेरे साथ.
जा.